आणि यानंतर बातम्या सविस्तरपणे पाहूयात. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली मंत्र्यांचं शिष्टमंडळ आज पुणे आणि जालन्याला जाणार असल्याचं कळतंय. वडीगोद्री इथं उपोषण करणाऱ्या लक्ष्मण हाके यांची ते भेट देखील घेतील. लक्ष्मण हाके उपोषण मागे घेण्याची शक्यता देखील त्यामुळे आता वर्तवली जाते. त्याआधीच ओबीसी नेत्यांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, चर्चा देखील केली आहे. दुपारी 2च्या सुमारास सरकारचं शिष्टमंडळ लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेणार असल्याची माहिती कळतेय. तर लक्ष्मण हाके हे उपोषण मागे घेणार का असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. लक्ष्मण हाके यांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि याच भेटीत नेमक्या काय चर्चा झाल्यात या संदर्भात सर्वांनाच उत्सुकता आहे. तर लक्ष्मण हाके यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मूळ आरक्षणात मराठा समाजाचा समावेश करू नका, तसेच कुणबीच्या लाखो बोगस नोंदीची त्वरित दखल घेऊन त्या रद्द करण्यात यावं अशी मागणी देखील हाके करतायत. ओबीसीच्या आर्थिक विकास महामंडळांना आर्थिक तरतूद व्हावी, ओबीसीच्या वसतिगृहाची प्रत्येक जिल्ह्यात योजना कार्यान्वित व्हावी, ओबीसीची जातनिहाय जनगणना व्हावी अशी देखील मागणी यावेळेस लक्ष्मण हाके हे करत असताना बघायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. मोहसिन, आपण पाहतोय आज नेमकं काय घडू शकतंय? काल शिष्टमंडळानं भेट घेतली आणि आज लक्ष्मण हाके यांची पुन्हा एकदा यावेळेस चर्चा केली जाणार आहे यांच्यासोबत, त्यामुळे हाके नेमका कोणता निर्णय घेऊ शकतायत आज?
नक्कीच वर्षा, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नका या मागणीसाठी लक्ष्मण हाके यांनी जालन्यातील वडगोद्री येथे उपोषण सुरू केलं आहे आणि या उपोषणाबाबत कालपासून अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडताना पाहायला मिळतात. काल सरकारचं एक शिष्टमंडळ, गिरीश महाजन असतील, उदय सामंत असतील किंवा अतुल सावे असतील, हे एक शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला गेलं होतं. या भेटीत त्यांनी लक्ष्मण हाके यांच्याशी चर्चा केली आणि त्यानंतर अनेक घडामोडी घडल्या. तात्काळ जे आहे तर हे शिष्टमंडळ पुन्हा मुंबईला रवाना झालं. 5 वाजता सह्याद्रीवर बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्यातील सर्व महत्त्वाचे ओबीसी नेते होते. या बैठकीत देखील अनेक गोष्टींवर चर्चा झाली आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा सरकारचं एक शिष्टमंडळ जे आहे तर लक्ष्मण हाके आणि पुणे येथे ओबीसी जे आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी जाणार आहे आणि हे शिष्टमंडळ मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली जाणार आहे. आपण जर यादी जर बघितली तर त्यात छगन भुजबळ असतील, गिरीश महाजन असतील, अतुल सावे असतील, उदय सामंत, धनंजय मुंडे, संदीपान भुमरे, सोबतच गोपीचंद पडळकर आणि माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे हे सगळे या शिष्टमंडळात असणार आहे. आणि हे शिष्टमंडळ सुरुवातीला पुण्याला जाणार आहे. 11 वाजता पुण्यातील जे आंदोलक आहेत त्यांची भेट छगन भुजबळ घेतील आणि त्यानंतर 2 वाजता हे शिष्टमंडळ वडगोद्रीला पोहोचणार आहे. आणि त्यानंतर रात्री ज्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं, ओबीसी नेत्यांची काय मागणी होती, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर छगन भुजबळ यांच्याकडून Laxman Hake यांना सांगण्यात येतील आणि त्यानंतर त्यांच्यात चर्चा होईल. असंही बोललं जात आहे की सरकारच्या आश्वासनानंतर लक्ष्मण हाके हे आज आपलं उपोषण मागे घेऊ शकतात. त्यामुळे आज या उपोषणाबद्दल घडणाऱ्या घडामोडी महत्त्वाच्या असणार आहे आणि आज सरकारला जे आहे तर लक्ष्मण हाके यांचं उपोषण सोडवण्यास यश मिळणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. मात्र कालपासून जे लक्ष्मण हाके यांचं उपोषणाबाबत जे आहे तर प्रचंड अशा घडामोडी घडत आहेत आणि आजच्या घडामोडी देखील खूप महत्त्वाच्या आहे. छगन भुजबळ स्वतः आज पहिल्यांदा लक्ष्मण हाके यांच्या भेटीला जाणार आहे आणि त्यानंतर ते या भेटीत काय होतं आणि लक्ष्मण हाके आपलं उपोषण मागे घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच मोहसीन, तुम्ही या संपूर्ण घडामोडींवरती असंच लक्ष ठेवून राहा.
वर्षा.
प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.